नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज श्रीदेवी आंगणेवाडी भराडी देवीच्या निमित्तानं या यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व भाविकांना या निमित्तानं मी या यात्रेच्या शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर गेली अनेक वर्ष, जवळजवळ 20 ते 30 वर्ष अशा प्रकारची जे यात्रेमध्ये भाविक येतात त्यांना मोफत पाणी वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. अरुबाई सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतात. त्यांच्या पत्नी सौभाग्यवती अरुंधता दुधवडकर याही त्या ठिकाणी मुंबईच्या नगरसेविका आहेत. त्यांचा मुलगा हेमंत दुधवडकर हे पण त्या ठिकाणी एक चांगलं काम मुंबई आणि या सगळ्या सिंधुदुर्गामध्ये करतात. आणि आपण पाहिलं की सातत्यानं एवढ्या मोठ्या संख्येनं आज शिवसैनिक या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं आलेत, मुंबईतनं आलेत आणि एकच काम शिवसेनेच्या वतीनं लोकांना मोफत पाणी वाटण्याचा कार्यक्रम हा या ठिकाणी आहे. खरं तर म्हणजे ही जनतेची गरज आहे आणि हे अतिशय कडक उन्हाळा आहे आणि सातत्यानं म्हणजे या वाटपाच्या कार्यक्रमामध्ये असं काही नाही एक वर्ष आरंभ शूरपणा केला आणि कार्यक्रम थांबवला. गेली 25-30 वर्ष सातत्यानं हा उपक्रम अरुबाई त्या ठिकाणी करतायत. खरं तर मी त्यांना मनापासून या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि यात्रेच्या निमित्तानं भराडी देवीला एक म्हणजे त्या निमित्तानं भराडी देवीकडे मागणं करतो की येणारा जो काळ आहे हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला अतिशय उज्ज्वल भविष्याचा त्या ठिकाणी असू दे अशा प्रकारचा आशीर्वाद देवीच्या चरणी मागतो. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सर्वांगीण विकास, सर्वांगीण प्रगती या जिल्हावासियांची, मुंबईकर जे भक्तिभावानं श्रीदेवी भराडीच्या दर्शनाला या ठिकाणी येतात आणि गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा राहिलेली आहे, हा उत्सव, ही यात्रा, आणि म्हणून अनेक लोकांची मनोकामना पूर्ण होत असल्यामुळे जागृत देवस्थान म्हणून या भराडी देवीकडे मुंबईकर, सिंधुदुर्गवासीय आणि जे त्या देवीचे भक्त ते पाहतात. आणि म्हणून देवीच्या चरणी पुन्हा एकदा मी प्रार्थना करेन की चांगलं निरोगी अशा प्रकारचं आरोग्य, चांगली त्या ठिकाणी प्रत्येकाची आर्थिक भरभराट आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा शिवसेनेच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता त्या ठिकाणी येऊ दे. त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब पुन्हा एकदा त्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करतात. कारण गेल्या 2.5 वर्षात जे काम त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलं, देशामध्ये म्हणजे देशाचे पंतप्रधान व्हावे अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रवासियांनी त्यांच्या कामातनं व्यक्त केली.
आणि म्हणून जे काम महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलं, सिंधुदुर्गामध्ये एक सुसज्ज मेडिकल कॉलेज 960 कोटी रुपयाचं, चिपीचं विमानतळ त्या ठिकाणी प्रत्यक्षात कार्यान्वित केलं, मुंबई गोवा हायवे त्या ठिकाणी सुरू झाला आणि कोरोनाच्या काळात सुद्धा अतिशय चांगलं काम या सिंधुदुर्गामध्ये, या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. आणि म्हणून अशा प्रकारचा एक संवेदनाशील, लोकप्रिय आणि एक सर्वांच्या कुटुंबाचा प्रमुख अशा प्रकारची जी उद्धव साहेबांची प्रतिमा आहे आणि जी शिवसेनेची आहे, ही प्रतिमा पुन्हा एकदा निर्माण व्हावी आणि महाराष्ट्राची जनतेची सेवा ही शिवसेनेच्या हातात व्हावी ही अपेक्षा देवीच्या चरणी या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व भाविकांना त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.